हा.
खतरनाक बोकड आहे. तर काय
पाच महिन्याचं बच्चे संगमनेर क्रॉस.
काय किंमत सांगितली?
सांगायचे साडेतेरा हजार रुपये.
साडेचार.
हा बरं, तर तेच बोला, साडेआठचा मागितला, तुम्ही पुढे बोला.
पंचवीस हजार.
बाजारात काय मागणी?
पंधरा हजाराला.
पंधरा हजार किंमत सांगितली.
त्यांचे सात हजार रुपये.
आणि तुम्हाला घोटी मार्केट आपण आलो आहोत घोटी येथे शेळी बाजार बघण्यासाठी. तर भरपूर सारे बोकडे आहेत. आपण थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे बरीचशी इथं खरेदी विक्री होऊन गेली. चला आहे त्यांच्याशी आपण बातचीत करूयात, कसं काय बाजार भाव घोटी शेळी बाजारचा नक्की तुम्हाला या मध्ये बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ते काय बोलू राहिले? लय लहान आहे अजून.
कुठल्या शेळ्यात देऊ काय? कुठल्या शेळ्यात?
बालाजोरी.
बालाजोरी. गाभणच का काही त्याच्याच खात्यात?
अजून काही माहिती नाही बा आपली.
काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
तिची सांगितली नऊ हजार.
नऊ हजार.
मला व्हॉट्सअपवर केलं, व्हिडिओ वरती, टीव्ही वरती दिसणार.
गोण्यांची काय? एक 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 एकीची सांगा ना, किती सांगितली?
अहो इकडे पहा ना. अहो. हे तू का बाबा?
यांचे पण या काळीची किंमत काय सांगितली?
ते आपली.
हिची किती सांगितली? नऊ हजार. तुम्ही कितला मागता? त्यांनी मागितली आहे मालकाने.
ए अरे यांचे पण फोटो गेले.
तुमची काय अपेक्षा आहे मग?
मोदी
साडेआठ.
मजा मजा लेने काय बोला.
किती बकरे आणले?
हे आहे बारा बकर.
काय काय किंमत?
हे प्रत्येक नग साडेचार हजार रुपयांनी जातो. याच्यात वेगवेगळ्या जातीचे बकरे आहे. खूप भारी होत आहे. पाळल्यानंतर खूप वैशिष्ट्य निघतं यांच्यात. दूध पण चांगलं येतं.
बकरे आहेत का पाठी सगळे?
हे सगळ्या पाटी आहे आणि दोन तीन बोकडे असतील याच्यात.
तुमच्याकडे हे बकरे पाठी भेटत असतात ना?
हो, आमच्याकडे बोकडे पा- बोकडे पाटी भेटत असतात. आम्ही दर बाजारी असतो नाही का.
काय नाव तुमचं?
आमचं नाव महेंद्र बाळा बागुल.
बरं, कुठून आले तुम्ही?
आम्ही नाशिकचे.
तुमचा नंबर द्या, म्हणजे कोणाला पाहिजे असेल शेळी पालन करायला तर तुमच्यावर कॉन्टॅक्ट करतील ते.
हा, नव्वद अकरा बासष्ट पन्नास त्रेचाळीस.
चला धन्यवाद दादा.
हा.
तुला घेऊन चालले
तोंड तोंड कर ना असं.
कुठला आहे
तिरंगावाडी.
तिरंगळवाडी.
हो.
घरचाच आहे का?
हा, घरचाच आहे.
घरच्या शेळीचा?
हा.
काही जातवार आहे का?
नाही, हा गावठी.
गावठी ना?
गावठी.
किती वर्षाचा आहे?
अं, दीड वर्ष झालं.
दीड वर्षाचा. काय किंमत सांगितली?
पंचवीस हजार.
बाजारात काही मागणी?
पंधरा हजाराला.
पंधरा हजार. कितीला द्यायचे तुम्हाला?
हे, पंधरा सोळा सतरा.
सोळा सतरा.
सतरा.
भारी असं बोकड आहे मित्रांनो. तुमचा नंबर सांगा, जर नाही विकला तर कोणी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल.
हम्म, नंबर सांगता येत नाही बा, तोंडी पाठ नाही.
नंबर पाठ नाही त्यांचा.
नंबर पाठ नाही बा.
आपल्या गोटी परिसरातलाच आहे. तुम्हाला जर आवडला वीस हजार किंमत सांगितली.
हम्म.
ब्रीडिंगसाठी भारी. खायला काय देतात त्याला?
काय काय पालाच.
पालक दुसरं नाही काय खाऊ लागलं?
हा, नाही नाही, पालाच नाही. तोंडी पाठ नाही.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस सव्वीस सेहेचाळीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याण्णव सव्वीस शेहेचाळीस. चालतं मित्रांनो, त्यांचा नंबर आहे, कोणाला जर पाहिजे त्यांच्या.
हम्म. हा? हो.
कुठले?
अवचितवाडी.
अवचितवाडी. किती महिन्याचे आहेत? वर्षाचे?
बारा महिन्याचे नाही होईल.
नाही होईल.
नाही.
दोन्ही जोडी काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे सांगत तीस हजार.
तीस हजार.
हा.
कितीपर्यंत मागणी होते काही?
ते वीस हजारालाच मागत आहेत.
हा,
वीस.
कमी नाही माग.
हम्म.
चार हजार तुमचे काय होणे?
चला, तुमचा नंबर सांगा, जर कोणाला जर नाही विकले तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील कोणी.
अं, नव्याण्णव बावीस ऐंशी ऐंशी अठ्ठ्याण्णव.
धन्यवाद. सुंदर अशी कोकरत मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
हाँ, बाबरू का, बाबरू का, बाबरू का बोला.
लेने लेने का बोल.
हाँ? देने का जो बोला ना, दोनों मंगे जा रहे सुत्ती के, वो एक मंगे जा डाला का. हाँ, अरे डाला ऊपर का मंग रहे ना दादा वो. अरे नहीं, गिन्नी का देने का है वो. नहीं बोला ना, पंद्रह का, पंद्रह गिन्नी. अरे मंगे जा रहा है, डाला का मंगे जा रहा है वो. हाँ? अरे तेरा का मंग रहे, क्वालिटी देखना रे, मैंने पट्टा दिया ना बंडल के दाम से.
ये ना मैं का नहीं बोला.
ते ये क्वालिटी कहाँ मिलती देख रहा ना यार, दाम क्या हो रहा ये कभी बिकने वाला है, इनका टेंशन नहीं.
कुठले बकरे काच आहे?
बकरे बकरे इल्ले ना कावण्याचे बकरे.
गावण्याचे.
हा,
किती किती बकरे
बकरे गंज विषय होते ना.
आता किती आणले?
आता सगळे देऊन टाकले, तीन बाकी आहे फक्त, तीन बाकी आहे फक्त.
जातवारच का?
जातवा नाही ना, उस्मानाबादी आहे ते.
उस्मानाबादी.
हो.
काय किंमत सांगितली
चाळीस हजार रुपये तिघांचे.
तिन्यांचे?
किती पर्यंत मागतात काय?
मागे त्यात पस्तीस पर्यंत.
भारी.
क्वालिटी म्हणजे
काही गोट फार्म आहे का तुमच्याकडे?
हा आहे ना, गोट फार्म आहे आणि असं अं, घरी पण आहेत ना पाळलेले. हा उधरले बेटा.
चला, तुमचा नंबर सांगा.
शहात्तर दोनशे चौसष्ट चारशे शहाण्णव.
शहात्तर दोनशे चौसष्ट चारशे शहाण्णव.
शहाण्णव. आपल्याकडे सगळ्या जातीच्या बकऱ्या भेटल, बिटल भेटल, सोजत भेटल, बेंटल भेटल, काजरी, पतेरी, उस्मानाबादी, काठियावाडी, जे लागल ती.
तुम्हाला जशी बकरी पाहिजे तशी यांच्याकडे भेटेल. बकऱ्यांची चमक बघू शकता तुम्ही. खायला काय घालता का? खायला काय त्यांना?
खायला काय नाही, मका आहे, चुनी आहे, त्याच्यानंतर गहू आहे थोडेसे, मग पाला आपला झाड पाला.
चांगल्या क्वालिटीची तुम्हाला ब्रीडिंग ब्रीडिंग बकरे पण भेटतील तुम्हाला.
क्वालिटी एक नंबर आहे. सहा सहा महिन्याचे बकरे अजून आदत मध्ये.
चला मित्रांनो, कॉन्टॅक्ट करताना त्यांनी नंबर सांगितलं.
हा तसं आहे आपला युट्यूबला नंबर आहेच आहे पहिल्यापासून आहे. हो, सिन्नर बाजारपेठा म्हणजे आहेच आहे, सगळीकडेच आहे, तसं काही नाही. कॉल येतात जातात, तसं काही टेन्शन नाही.
घेतले का?
लागले.
कितीला घेतली कोकरा?
कोकरा घेतले वीस हजार.
दोन दोन. काय काय किंमत सांगितली त्याची?
किंमत झाली एकवीस हजार.
चला. बाजारात तुम्ही जर आलात तर कोकरू पाहिजे असेल, मेंढरं पाहिजे असेल, तर मेंढरं पण येतात. आपण थोडं लेट झालो, त्याच्यामुळे त्यांची बरीचशी कोकरं विकलेली त्यांनी. हे दादा आपल्या कुठले दादा तुम्ही?
इडलेचे.
भेटले. मेंढराचा व्यापार करता तुम्ही?
हम्म.
किती मेंढर आणले त्यात?
पंचवीस होते.
विकले?
विकले.
नाव सांगा दादा तुमचं.
अमोल खंडू जाधव.
कुठले?
घोटी.
घोटीचे. बघा, यांच्याकडे मेंढर असतात मित्रांनो. ते भरपूर सारे त्यांनी पंचवीस मेंढर आणले होते, पण आपण लेट झाल्यामुळे बाकीचे विकले. चार शिल्लक आहेत. या चार आहेत, त्यांची किंमत काय दादा?
सात हजार रुपये.
सात हजार रुपये. तर तिनं एका एक घ्यायचा ठरला तर
हा. घ्यायचं ठरलं तर करून घेऊ ना.
चालेल. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही उपलब्ध करून देणार मेंढर कोणाला पाहिजे असेल.
देऊ ना.
चल दादा, तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणऐंशी पासष्ट झिरो एक.
चालेल. दादांनी नंबर सांगितलेला आहे. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की घोटी बाजारात तुम्हाला जर मेंढर घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधू शकता. चल दादा, धन्यवाद.
काहीच करू नको, तुला बरोबर सांगितलं.
बरोबर वावते. बरोबर. काय किंमत सांगितली बाबा?
बोकड्याचे पाच हजार.
मागत आहेत का बाजारात? बाजारात मागत आहेत का?
तीनला साडेतीनला.
चालेल चालेल. बघा, चांगली अशी कोपरत. चला मग. हा? तुझ्या आहे ना?
व्यवहार चालू आहे आमचा, तू घे.
असाच लाव ना, त्या हातात ठेव.
खंडोबर का तो
कुठले दादा?
टिटोलीचे.
किती किती बकरे आणले ते?
एकच बकरा आणलाय आज.
एकच आहे का?
हा हा.
खतरनाक बोकड आहे. तर काय
पाच महिन्याचं बच्चे संगमनेर क्रॉस.
काय किंमत सांगितली?
सांगायचे साडेतेरा हजार रुपये.
साडेचार.
हा, बघू आता साडेआठ पर्यंत मागतायत.
हे व्यापारी का? हे घ्यायला आले
याचं जवळ चालू
मागितलेला भाऊ सात हजाराचा.
सात हजार.
ते ते आता जोरात त्याला सांगितलं त्या सकाळी राम पाणी सात हजाराच्या बकरू हे बारीक बघा तुमच्या समोर.
हा,
ताकद आहे पण त्याला.
काकाचं वजन ना माहिती नाही शेत काहीतरी आम्हाला मग दोन पैसे पाच महिन्याचं राहू द्या का चार महिन्याचं राहू द्या, मागितलेलं आहे व्यवस्थित, चुकीचं मागितलं का?
ताकद टाकतो शेठ. पाच महिन्यांचं बकरू दे, पाच महिन्यांचं बच्चे दूध पिते अजून.
त्यांची काय अपेक्षा असेल ना?
आपल्या आता घ्या साडे अकराची. हा, त्याचं काहीतरी करू अजून, ते जमून जर दिलं तर.
तुमचं नाव काय?
दीपक बडांगे, दीपक बडांगे.
हा, तुमच्याकडे अजून बकरे आणले?
अजून बकऱ्या भरपूर आपल्याकडे.
नंबर सांगा.
घ्या ना, ऐंशी सत्याऐंशी तेरा नव्वद त्र्याऐंशी. कोणाला जर बकरा पाहिजे असेल संगमनेर क्रॉस बिंदास या गॅरंटीवर बकरा आपल्याकडे.
मग काय काय ठरवलं घ्यायचं का नाही?
घ्यायचं आहे भाऊ, त्यांना सांगितलेलं आहे घ्या सात हजार रुपये.
घ्या काय थोडं पाणी करून.
बरं, तर तेच बोला, साडेआठचा मागितला तुम्ही पुढे बोला.
ते साडेआठ हजाराचा मागली ना भाऊ, तुमच्या समोर आहे ना बारीक
हा हा
सांगितलेलं आहे व्यवस्थित बकरू भाऊ.
आता बघू सर,
त्यांच्याकडून आहे ना एक शेडी पण घेतलेली आहे.
साईड साईड.
मागच्या हप्त्याला मी पण पाडे घेतले होते.
हा, मग हे सर्व आपलेच कस्टमरच आहे.
लय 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 डेंजर काय हे.
नाही,
लय कठीण माणूस आहे भाऊ.
मालाचं मोल होतंय. वस्तू एकच आणायची पण चांगली आणायची.
घ्या पैसे शेट देऊन टाका.
नाही त्याला साडेआठचा मागितल्याच्या पुढे बोला, करून घेऊ आपण.
साडेआठ हजाराचा आहे. तिथे बकरूला लोला पण आहे.
हा, आता हा जर बकरू आपण घरी वळवला असता तर बाजारात बकरू नसता. <laughs>
चला धन्यवाद.
बाकी ओके घेऊ.
किती कोंबड्या आणल्या दादा?
आहे दहा पंधरा.
काय विकल्या बाकीच्या का नाही अजून?
दिला दिला.
कितीला कोंबडा काय?
सहाशे रुपयाला कोंबडा, सातशे रुपयाला कोंबडा, चारशे रुपये, चारशे रुपये तलक, साडेचारशे.
जसं वजन असेल. कुठले तुम्ही?
वाकी वाकी खापरी.
वाकी. भरपूर कोंबडे तुमच्याकडे अजून.
भरपूर भरपूर कोंबडे.
तुमचा नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो शहाऐंशी पंच्याऐंशी शहात्तर नऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.
कोंबडे का तुम्ही बाबा? कुठले? काय मागितले नाही का? कितीला मागतात? किती किंमत सांगितली?
किंमत काय?
कोंबड्यांची किंमत काय सांगितली?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. पाचशे पाचशे साडेपाचशे.
तर हे बघा मित्रांनो, घोटी बाजारामध्ये तुम्हाला तगा छोटी छोटी पिल्लं, दोन ते तीन महिन्याची पिल्लं पण इथे विकायला असतात मित्रांनो. हे बघा, तुम्हाला जर कोंबडी पालन करायची असेल तर हे छोटे छोटे पिल्लं पण घेण्यासाठी तुम्ही घोटी बाई घोटी बाजारात, कोंबड्यांचा बाजार असतो मच्छी मार्केटपाशी, तिथे येऊ शकता मित्रांनो. हे बघा, छोटे छोटे कोंबड्या आहेत मित्रांनो, दोन दोन तीन तीन म्हणजे तलगत बारीक बारीक. हे बघा, अजून एखाद महिन्याने ह्या कोंबड्या अंडे होतील. तर ह्या कोंबड्या तुम्हाला इथे उपलब्ध होतील मित्रांनो. या आसपासच्या गावच्या महिला घेऊन आलेल्या आहेत. भरपूर साऱ्या कोंबड्याचं मार्केट पण भरतो मित्रांनो. आपण थोडंसं लेट झालो होतो, त्याच्यामुळं मार्केट आज संपलेलं आहे, म्हणजे अजून थोडं बाकी आहे, पण बरीचशी विक खरेदी विक्री होऊन गेलेली आहे मित्रांनो. हे बघा, कोंबडे या जेणे कसे एकदम फ्रेश कोंबडे आहेत मित्रांनो आणि भरपूर क्वांटिटीमध्ये घेऊन आले आहेत. आपल्याला जर कोंबडी पालन करायचे असेल तर भरपूर कोंबड्या अंड्यावरती असणाऱ्या कोंबड्या पण इथं आपल्याला भेटतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, नक्कीच पुढचा व्हिडिओ आपण चांगला बनवूयात. हे बघा, इकडं भरपूर साऱ्या कोंबड्या आहेत मित्रांनो. कोंबडी जर तुम्हाला पाहिजे असेल गावठी कोंबडी, एकदम प्युअर गावठी मित्रांनो, इथं घोटी मार्केट आहे मित्रांनो. इथं एवढं कोंबड्यांचा आणि बकऱ्यांचा मार्केट भरलेलं इथं.
मित्रांनो, घोटीचा शेळी बाजार, कोंबडी बाजार, तर आपण थोडंसं लेट झालो होतो, त्याच्यामुळे काही व्हिडिओ जास्त बनवला नाही. तर नक्की मित्रांनो, पुढच्या वेळेस चांगला व्हिडिओ बनवू आपण. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.